जनकल्याणी देह जिजवनी हो, जनकल्याणी देह जिजवनी लाजविले चंदना, जनकल्याणी देह जिजवनी लाजविले चंदना.
मराठा विद्या प्रसारक संस्थेचं नाव जर आपण काढलं तर आपल्या समोर येतात, आपल्याला जे आठवतात ते कर्मवीर रावसाहेब थोरात. खरं म्हणजे कर्मवीर रावसाहेब थोरात यांचं आपल्याला स्मरण व्हावं, त्यांच्या कार्याचा गौरव व्हावा म्हणून 1982 पासूनच त्यांचा जन्मदिवस आपल्या संस्थेचा समाज दिन म्हणून मोठ्या उत्साहाने, आनंदाने साजरा केला जातो. स्वातंत्र्यपूर्वीच्या काळामध्ये त्यावेळेला खेड्यापाड्यामधली जनता दारिद्र्य, बेकारी, रोगराईने त्रस्त होती. एवढंच नाही तर अज्ञान आणि अंधश्रद्धेमध्ये खिप्पत पडलेली होती. आणि त्यावेळेला नाशिक जिल्ह्यातील खेड्यापाड्यामध्ये शिक्षणाच्या सुविधा नव्हत्या, म्हणून राजर्षी शाहू महाराज आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या समन्वयाने रावसाहेब थोरात यांनी बहुजन हिताय बहुजन सुखाय हे ब्रीद अंगीकारून या संस्थेची मुहूर्त मेढ रोवली, संस्थेची स्थापना केली.
उठले उधळीत रंग, बहुजन हिताय बहुजन सुखाय चेतविली चेतना, बहुजन हिताय बहुजन सुखाय चेतविली चेतना. कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना.
कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना. पद प पद प म प द स नि द प पद प ग स ग म प म प म म प म म प द नि द प म म प.
जनकल्याणी देह जिजवनी लाजविले चंदना, जनकल्याणी देह जिजवनी लाजविले चंदना. कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना, तुम्हाला लाख लाख वंदना. उशिरा झाले राजर्षीने लावली ज्योत, तसा ज्योतीचा घेऊन हाता पेटविला पोत. दिशा दिशातून घरा घरातून आली नवजाग, दिसू लागला मना मनाला मुक्तीचा मार्ग.
होते दंग, अंतरागले स्फुल्लिंग, हे उठले उथळीत रंग. बहुजन हिताय बहुजन सुखाय चेतविली चेतना. बहुजन हिताय बहुजन सुखाय चेतविली चेतना. कर्मवीर हो ज्ञानवीर हो, लाख लाख वंदना तुम्हाला, लाख लाख वंदना.
आपल्या कर्मवीरांना आजच्या दिवशी स्मरण करण्याचा दिवस आहे. त्याचबरोबर आपल्या विद्यार्थ्यांनी जी शैक्षणिक प्रगती केलेली असेल, खेळाडूंनी नावलौकिक केलेलं असेल, त्यांना पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी आजचा दिवस समाज दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी आपल्या संस्थेमध्ये जो इतिहास घडलेला आहे त्याचं सिंहावलोकन करण्याचा आजचा दिवस, वडीलधारी मंडळींचा त्या ठिकाणी मार्गदर्शन घेण्याचा आजचा दिवस, म्हणून हा मोठ्या उत्साहाने समाज दिन साजरा केला जातो. यामध्ये कर्मवीरांमध्ये आपण सन्मानाने नाव घेऊ शकतो. काकासाहेब वाघ असतील, ॲडव्होकेट अण्णासाहेब मुरकुटे असतील, त्याचबरोबर ॲडव्होकेट बाबुराव ठाकरे असतील, ॲडव्होकेट पवार असतील, त्याचबरोबर रावसाहेब थोरात असतील, या सर्वांना या ठिकाणी स्मरण करून आपण स्मरण करून आपण आजचा दिवस मोठ्या उत्साहाने आपल्या शाळेमध्ये साजरा करत आहोत.
त्या पद्धतीनं संस्था उभी राहिली. आज आपल्याला बघताना खूप किंवा मलाही भाषण करताना खूप सोपं होतंय. ही संस्था इतकी मोठी झाली, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये इतक्या वेगवेगळ्या प्रकारचं शिक्षण आपल्या संस्थेच्या माध्यमातून मिळतंय. इतके हजार विद्यार्थी या ठिकाणी शिक्षण घेत आहे, इतक्या हजार शिक्षकांना त्या ठिकाणी नोकऱ्या मिळाल्या. हे सगळं सांगताना खूप सोपं वाटतंय, परंतु 1914 साल ते आज 2025 मध्ये ज्यावेळेस आपण मी भाषण तुमच्या समोर करतोय, परंतु बांधवांनो, हा प्रवास कसा असेल, या प्रवासात येणाऱ्या सगळ्या प्रकारच्या अडचणी कशा असतील आणि त्या अडचणींना तोंड देत देत ही संस्था मग पहिल्या चारही कर्मवीरांच्या पासून, चारही पाचही कर्मवीरांच्या पासून, सरचिटणीसांपासून तर आजच्या असलेल्या सरचिटणीस साहेबांपर्यंत असेल किंवा संस्थेचे असले सगळे सभासद असतील, त्या संस्थेवरती असलेले सगळे संचालक असतील, त्या संस्थेमध्ये नोकरी करणारे सगळे शिक्षकवृंद असतील, या प्रत्येकाचा काही ना काही त्याग या संस्थेसाठी आहे. म्हणून आणि म्हणूनच आजचा दिवस खऱ्या अर्थानं आपल्याला सर्वांना या ठिकाणी बघायला मिळतोय असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
जनकल्याणी देह जिजवनी लाजविले चंदना. कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना.
कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना. ग प द प म प द सा नि द प. ग प द प म प द सा नि द प. म म प म द ध प म ग रे सा. म म प म द ध प म ग रे सा.
ऋषी.